प्रतीक्षाला आमच्या आज पानं भरवायला शिकवते मी, हाताने ही करायची ग. पाठीमागच आहे आमच्या घराच्या पाठीमागं आळूचे झाड इथं, त्याचंच आणलंय. कढीपत्ता आणायला जावं लागत नाही, आळू आणायला जावं लागत नाही कुठं,
आता मिरच्या आणायला जावंच लागेल.
मिरच्या आणायला जावं लागत नाही. मिरच्याचं झाड तर शेजारीच आहे.
ते आपोआपच येते आता मिरच्याची बी पिकला की नाही त्याच्यावर.
हो, टाकावं लागत नाही काय नाही. तुम्हाला मी मिरच्याचं झाड धावती, एकच मिनटं मैत्रिणींना. अजून हे जाऊ लाव.
ह्याच्यावर पण.
हां लाव बरोबर हाताने. हां दुमड दुमड तशी चार आहे दुमड. तोपर्यंत मी कढीपत्ता आणि ते आणते. अजून भोपळा चिरायचा आहे. हे बाकीचं सगळं केलंय पतूने. आणि मिरच्याची झाडं धावते तुम्हाला. आणि माझे एक ताईसाहेब म्हणले, अक्का काल कढीपत्ता धुवून घ्यायचा. अहो ताईसाहेब, इथं पार आंघोळ करून करून कढीपत्ता मेला पावसाने. आणि ही मिरच्याला मिरच्या तरी दाजी घेऊन आलं. ही जी आपण मिरच्या बी पडलेले असतात ना मिरच्यांचे, त्याच्या का सगळ्या मिरच्याच आल्या त्याच्या. ह्याला फक्त आता कमी गॅसवर तळावं लागतं, मंद आचेवरती, नाही तर जळून बसते ते. भाजून द्या आता. आता तोपर्यंत ही डाळ आहे ना, ही डाळ शिजून झाली. आता ह्यात काय करायचं, गरम पाणी टाकायचं. गरम पाणी करायचं आणि ह्याचं ना ही काढायचं. गरम पाणी टाकून ही येळवणी निघतं ह्याचं बरोबर. काही गरज नाही, डाळ एकदम खणखणी शिजली. नाही तर मग लई जर गाळ झालेला असला ना, गरम पाणी वतायचं आणि मग त्याचं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे मग त्याचं आमटी घट्ट होती. आता ही डाळ आहे ना काढून घ्यायची आणि लगेच वाटायची आणि मग हिला परतायची. तुम्हाला मी दाखवते. गेल्या वर्षी मिठाचं सांडगं केलेलं सगळ्यांना एकूण एकूण राहिलेलं आज उपयोगी आलेत. उज्ज्वला ताई घाडगेंची मैत्रिणीनं 1 किलोची मिठाच्या सांडग्यांची ऑर्डर होती, मग त्यातलं शिल्लक राहिलं होतं, कारण का जास्त पीठ मळावं लागतं. मग ह्यातलं पल्लवीला पण दिलं आणि मला पण ह्यातलंच घेतलं. इथं कारलं तळून घेतलं. कारलं तळून घ्यायचं तेलात मैत्रिणीनं, आणि मग त्याच्यावरती नंतर वरनं थोडं मीठ टाकायचं. आता इथं गवार पण मी अशी तळून घेतली तेलातच, बघू शकता. काढते मी आता एका हाताने, मला पोळण. आणि ही कढई मी का वापरते, कारण का तेलाचं ना सगळीकडून असं उडतं जास्त. दुसरी बारकी कढई असल्यावर तर लई तेलाचं उडतं. मग ह्याच्यावरती बरोबर हे ना असं झाकण टाकता येतं आपल्याला, हे असं. चला आता ह्याच्यावरती पण थोडंसं मीठ टाकायचं.
हे असं मीठ घ्यायचं आणि असं थोडंसं नॉर्मल टाकायचं. इकडं लेकीने तोपर्यंत भोपळा चिरून ठेवलाय. आता मुळा काकडीला काय करावं लागत नाही, काकडी आहे अशीच ठेवायची असते. लेकीला माहीत नसल्यामुळं लेकीने काय केलं, अजून कढी करायला तिला हे आणायला लावायचं आहे. तर इकडं सांडगं बसते आणि जळून आपलं झालं. तळून गवार तळली, भोपळा तळला, कारलं तळलं, वड्या केल्या, भेंडी केली, काकडी चिरलेली होती, प्रतुक्षाने माझे चिरून दिले, भोपळा तळला, सांडगे तळले. मैत्रिणींनो, इकडं थोडंसं वाटण वाटून ठेवलं आहे मी डाळीचं. आता ह्यातमध्ये ना फक्त राहिली मला भेंडी, सॉरी कढी आणि भाजी करायची राहिली. ह्यातमध्ये कुकरला भात लावला आहे आणि इकडं मी हे वाटायला घेतले. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आधी घर आहे ना डाळ शिजवून घ्यायची. शिजवून घेतल्यानंतर ना ही अशी ना वाटून घ्यायची. एकलवडी माणूस करायला असतं का नाही स्वयंपाक, मग आधी घर डाळ शिजवायची, वाटायची आणि मग माझं आपलं बाकीचं काम होतोपर्यंत मग ह्यातमध्ये विलायची, बडीशेप, सुंठ काय असेल ना ते त्यातमध्ये टाकायचं बारीक करून आणि गूळ आणि थोडीशी साखर, निम्मी साखर आणि निम्मा गूळ टाकायचा. तुम्ही किती टाकता ना त्या प्रमाणाप्रमाणे दोन्ही निम्म निम्म टाकायचं, साखर निम्मी आणि गूळ निम्म, आणि विलायची जास्त टाकायची, एकदम छान लागतात पोळ्या. हे असं वाटून घ्यायचं. हो काही साखर, गूळ, विलायची, बडीशेप नाही टाकली मैत्रिणींना, विलायची भरपूर टाकली, नुसती विलायची असली तरी चालतं. आणि हे असं बघा मस्तपैकी पुरण आहे ना आपलं परतून झालं. आता हे थंड झालं एकच नंबरला असं कडक होतं. आता हे दिसतंय तुम्हाला मस्त पातळ, पण नाही, नंतर कडक होतं एकदम. तोपर्यंत इकडं हे आलं लसणाचं आणि ह्याचं मी बारीक करून घेतलं आहे. ह्यातमध्ये पण आहे, ह्यातमध्ये डाळ आणि ते वाटून घेतली. आता आमटीची फोडणी देते, बाकीचं सगळं झालं. ह्यातमध्ये केलाय भात.
शिजलाय शिजलाय. आधी घर डाळ शिजवली होती ह्यातमध्ये आणि मग परत ना भात केल्यामुळे ती हे झालं भांड. आणि ह्यातमध्ये केलेत भजी. दुधाचं झाकायचं राहिले फक्त. आणि ह्यातमध्ये केलं या हे सगळं. आता फक्त भाजी करायची राहिली. आता मी ना ही घेऊन येते, भाजी खुडून आणते रानात ना आपल्या. आणि आता वाजल्यात बरोबर 11, बरोबर 11:45 वाजेपर्यंत पोळ्या हातात येत्या. हे आपल्या मनीषा मसाल्याच्या मिरच्याच्या मिरच्या, औषध नाही काय नाही काय नाही मैत्रिणींनो. बघा कसले झाडं आले ते मस्तपैकी. ही शापा भाजी आहे. ही तात्या काढावं लागेल भाजी आज. शापू फक्त मुळा खाल्ला कशाने तरी.
संध्याकाळी काय
आणि मिरच्याला मिरच्या आल्या त्या सगळ्या. ह्या उरपाट्या झाडाच्या मिरच्या लय तिखट असते. ही तेज आहे ना जी मसाल्याला वापरते ना मैत्रिणीनं, तो ही आहे. हो का, ही उरपाट्या झाडाच्या जेवढ्या जेवढ्या मिरच्या आहेत ना त्या तेजा मिरच्याच्या आहेत. त्या गसची घसच आल्यात त्याला. तरी थोडंसं त्याच्यावर रॉक पडलाय.
काल ही एवढं उपटलं.
ही वाल्यात काय होतं नाही ना येत. ही वांग्याची झाडं फुलं बिलं आल्यात, औषध मारलं नाही काय नाही काय नाही. दारावर आलं होतं ना काका, त्यांच्याकडून घेतली होती. फक्त 20 रुपयाला एक झाड घेतलं होतं, 2 रुपयाला एक घेतलं होतं. हो का, फुलं लागलं ते मरणाची लागल्यात आता. वांगीच कसली पांढरी येतात का कसली येतात कोणास ठाऊक. आणि मेथी हिथं ही आता मेथी इकडं गवारण ही लावली, पण ते आता पावसाने कशाची येते तेव्हा मेथी बी काढावं लागेल सगळे त्या.
सगळं एका दिवशी काढून टाकलं.
पावसाने सगळं हे झालं ना. हे आता आत्यांपुरता एक घास करते, दुह्या येईन माझी तिला.
लाकूड
कशाला ती कोथिंबीर लावायची ती धन
मेलाला वर जायला.
हिला चांगल्या पाण्याने धुतली, आता हिला नीट करते. बसून बसून सकाळ धरणं उभा राहून राहून मला बी कटाळा आला मैत्रिणी.
पुरा नाही ना हे थंड झाल्याशिवाय मैत्रिणींना पोळ्या चांगल्या येत नाही त्या. गरम पुरणामध्ये कधीच पोळ्या करायच्या नाही, थोडंसं सुकून द्यायचं, नाही तर ह्या पिठात नाही ना कणकीच्या ते बाहेर येतं. म्हणून आता थोडंसं बघा, मग असे थोडंसं गार गरम होतं, आता थोडं सुकायला लागले, अजून थोड्या वेळाने सुकन, ह्याला गडबड करायची नाही. मग आपण म्हणतो की दुसऱ्या दिवशी पोळ्या कसं काय चांगल्या आल्या, त्या दिवशी कसं काय नाहीत आल्या, तर त्याला ना थोडासा वेळ द्यावा लागतो असं. आता ही भाजी करते मी आणि मस्त कणिक पण आता भिजली आपली, बघू शकता. बऱ्याच तसं विचारतात अक्का कुठलं गहू वापरते, तर लोकवनचं वापरते मी. कोण आलंय काय नको. अरे हाडू काय गाठोडं पुरलंय? हाड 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 हाड. देऊ का लगेच ताट करून?
सगळं
सगळा स्वयंपाक झाला मैत्रिणींना, आता सगळं केले, भाजी राहिली थांबा. मेथीची भाजी, भेंडी, मुळा, नंतर इकडं काकडी, गवार, सांडगं, भोपळा, कारलं, वड्या, भजी, ह्यातमध्ये पापड, कुरडया खाली इथं, कुळवणी, पोळी आणि कढी, भात आणि आमटी. झाला आमचा स्वयंपाक आता मस्तपैकी. हे झालं आमच्या आत्यांचं, ही आत्यांच्या आईवडिलांचा, सॉरी तात्यांच्या आईवडिलांचा हे. अजून आत्यांचं ती यायची मावशी. ह्यातमध्ये राईस भातावरतीच आमटी ती देतात, थोडी थोडी वाढतात. आणि हे आता तात्यांपाशी देते सगळं हे मस्तपैकी.
म्हाताऱ्या म्हातारी
हां आता हे जेवते हाताने देऊ द्या मला, चपण्या हाताने कशी देऊ, एवढं केलंय सकाळपासून जीवाची रान करून. हां आणि तांब्या,
सामान्य चूक भरून बाहेर.
हां मग तवर येते मावशी जेवायला.
हां,
चला पोळ्या लाटता लाटता ताट करून दिलं ताईंला, म्हणलं आधी ताट देऊ करून.
नाही तर बाटली पाणी भरून द्यायचं.
आणि बोलता येतात का पोळ्या करायला मला? <laughs> येतात का लाटायला मैत्रिणींना?
हा, एक नंबर येतात.
येतात ना?
हं.
अशी पोळी खायची मैत्रिणींना, अशी गपगुपीत नाही आणि अशी सगळीकडून सारखी.
गुबगुबीत. हा.
आता चालल्यात आमच्या पोळ्या, मावशी येईन आली की जेवायला घालायचं एवढं, तोपर्यंत लाटायचे. शन्ना काय गो आवाज सुद्धा येईना काय आता? झोप झाली बाई पोळ्या पुस्तोर. आज लय केले खायला काय बी. थोड्या वेळाने पोळी खातो का आता? कणिक देते
खातो का पण?
खातो. आणि धर धर कणिक खा. कणिक तर लय आवडीची बाया,
खातो की.
झेलूनच हाणतो.
हम्म.
खाते खाते.
पोळ्या करून घेतल्या, हे सगळं केलं मैत्रिणींनो. ताईंना मला पोळ्या भाजू लागायला घेतलं फक्त, बाकी सगळं केलं. मावशीला यायला टायमिंग आहे, तोपर्यंत लगेच कढई घासली आणि शेंगदाणे भाजायला टाकले. शेंगदाण्याच्या लाडूला का तर आबाळ निघलंय लई. आम्हाला करायचे आज नाणी नाही तर, कारण का नाणींची ह्यांची पण आज नवमीची पित्र आहेत. मग आता काय करायचं, मावशी असतोपर्यंत आता शेंगदाणा भाजून घेते लगेच. मग आल्यावरती जेवाय वाढायचं सगळ्यांना. ही एकदा बारीक करून ठेवलं का नाही भाजून की मग लाडू करायला काय नाही, लाईट गेली तरी मग येते करायला लाडू. लाईटीचा लय खेळ चाललाय, 2-4 दिवस झाले गेली नाही, येतच नाही लाईट. मावशी आणि गौरी येणार आहेत, मावशी येणार आहे जेवायला, येईनच आता. आणि मला काय होतं, मी बसून पोळ्या लाटल्या पण माझं हो का ही दुखायला लागलं. ही मला काय होतं, बसून काम केलं का नाही की मला मान दुखते माझी. उभा राहून किचन वाट्यावरली सवय आहे ना, मग तिथं लगेच पटापटा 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 उरकतं, असं होतं. काय ही सवाशीन आमची वाट बघून बघून कंटाळा आला मैत्रिणींनो.
आता झाल्याशिवाय आमचं उरकल्याशिवाय तर केलं.
आमच्या मावशी गेली कांद्याच्या रानात. आमच्या मावशीचं नुसतं कांद लय राडा चाललाय.
काय करू, लय राडा उठलाय उद्या खायला बी नाही करायला सवय.
का शेंगदाणा भाजायला टाकलं.
तुझ्या पप्पानी फोन करायला सकाळी सांगितला होता, आजच केलाच नाही. म्हणलं आता तिथे गेल्यावर
कुठला?
राहिला ना
हा लगेच वाटलं जेवायला.
फोन करायला सांगितलं.
तुम्हाला आधी ताटे करते, तुम्ही तिघी जणी जेवून जावा, तुम्ही दोघीला ताटे.
एक त्या दोघीला एकच कर आणि मला एकटीला एक कर बदल.
कोणा दोघीला ये की तर गावरा पण आली आमची, लय फास्ट वाढती.
ती दोघं खातील केलं.
आता तुम्ही बघा तर खरं आता काना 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 नाही लय वाढ.
पण लय वाढू नको आमचं बाहेर निघते कांद्यात गेल्यावर
काय निघेल बाहेर
पोळ्या गुळवणी आमटी कढी
हो, मला तर भूकच नाही, नको मला पण. मी जेवून आली आहो.
का ग थोडस.
घरी जेवली थोडी खा.
ते नको, झालं इकडे यायला, नाही ते इकडेच जेवले असते डायरेक्ट.
मग तुला सांगून गेलते मी.
मग वाट बघून बघून फोन पण नाही लावाय.
अरे ग
मग मग तुम्ही पण
आता काय करू, गाडी नाही घरी, फोन नाही.
येत नव्हता, मग पोहे केलं आणि पोहे खाल्लं मग आम्ही दोघींनी पण. आत्ता फार खाल्लं यायच्या.
पोहे खाल्लं होय बाई माझ्या, थोडस
हा.
पोहे खाल्लं बा, स्वयंपाकच नव्हता केला.
खायचं.
ती जायचं होतं जेवण, मी जायची होती. म्हणलं गौरी तू माझ्यावर यायची, कशाला करते स्वयंपाक, असं वाटायचं त्यांना गौरीला हो सगळं.
हा
म्हणलं तिने इतकं केलं आणि बांधून तरी कुठं आणायचं
चालतं का बांधून नेलं तर?
खायला ग. पण मी कसं किती ताट पुजल्याशिवाय कसं देईल
हा ग
उठा येता म्हणलं स्वयंपाकाला तर नाही, पण नुसतं खायचं दाबा हाना मारे हाना मारे खाया,
अगं स्वयंपाकाला नाही लागत कोण मला एवढा स्वयंपाक लय लवकर झाला स्वयंपाक. स्वयंपाकाचं नसतं काय मैत्रिणी.
पण खायला सुद्धा सवय नाही.
आता तुम्हाला जेवाय वाढल्या हे करते.
अगं
ठीक आहे, एवढं. आज आमच्या तात्यांच्या आत्या जेवाय यायचं होतं होय तात्या?
त्यांच्या यायची म्हातारी यायची.
म्हातारी म्हाताऱ्याला निवड लावून लागली.
अगं ते म्हातारा म्हातारीला कोणीच पितृच केली नाही पुणे त्यांनी.
नाही नाही, जावला बाय वारल्यापासून पुन्हा किती लागते.
नाही नाही, मी करत होते की, पण आता ह्या वर्षी गेल्या वर्षी करायचं नव्हतं, आत्या वारल्या होत्या. ह्या वर्षी आता चौथीला म्हणलं, आता म्हणलं हाय तिथे दोन लेकर त्यांची करते मी. कशाचं काय.
तेच तर हो.
हा ना, तात्यांना नाही लावायची.
नाही.
15 दिवस काय बघायचं नाही, देव नाही, भाव नाही, काय
हा.
15 दिवस देव नाही काय नाही.
नाही.
असंच.
आजचाच दिवस.
हा. गौरीला
हा ना, तात्यांना लावते.
आणि ते दिदी ते आमटीचं घ्या बाजूला,
जेवायचं नाही तुला, जेवायचं ना.
हा
म्हणजे नाही तर सांग.
लई दिलं.
नाही लय सकाळी <laughs> उठल्यापासून
का एवढं भोपळा, कारलं, सांडगं आणि मुळा, भेंडी, भाजी, काकडी,
गवार,
वड्या,
हा
वड्या, भजी, कुरडे, पापड,
पापड.
हा <laughs> सगळं केलं, सगळं उठून
कढी. केलंय. मुळा कुठं गावला तुला?
सगळं आणलं त्यांनी बारामतीहून, सगळं आणलं.
भेंडी, काशीफळ भोपळा पण.
हा
रात्री आणले.
लय भारी लागतोय काशीफळ भोपळा.
सगळं आणलं खरं.
छान आहे.
आता आमची मावशी पाहुणे जेवाय घालते मैत्रिणींना मी रोज. तर झालं आमचा स्वयंपाक म्हाळाचा कसा झालाय सांगा सगळीजण नक्की.
लय छान केला यानं.
ताई बसा जेवाय मला वाढून.
घ्या की तुम्हाला.
आम्हाला लाडू देता का?
ती घ्या ना लाडू तुम्हाला.
द्याव द्या, ह्याच्यात द्यावं तुम्ही. ते असं झालंय, बनवणार दमतय का बांधणार दमतय का लिहिणार दमतय का ऑर्डरी टाकणार दमतय.
काय कुणी दमू आता टाकत राहा ऑर्डरी.
आमचा मसाला म्हणत असेल का माझ्या ह्यांनी अन्याय लावलाय.
आराम दिला त्याला.
आराम दिलाय मैत्रिणीनं, आता आजच्या दिवसापुरता हाई, आता भरतोय, आजच्या दिवस जाईन. आणि ही हा, आणि ही सगळे लाडूच आहेत बघा.
उद्या करू.
हो का, इकडं पॅकिंग केलं, ही दोन केलं एका ताईसाहेबांचं, हे एका ताईसाहेबांचं पण केलं, पण ह्या ताईसाहेबांचं पावशेर होतं ते मग ह्यातच पॅकिंग केलं. आणि आता ह्यात सगळ्यात लाडू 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 लाडूच आहेत.
अजून बी लाडूचीच भरते.
खजूर लाडू, डिंक लाडू कसं आहे तुम्हाला दावती. हो का, खजूर लाडू, डिंक लाडू, हो का, डिंक लाडू हो का शेंगदाण्याचं लाडू. इकडं काय आहे ह्या ताईसाहेबांचं खारीक पावडर 1 kg, खोबरं खिस 1 kg, शेंगदाणा लाडू 1 kg आणि शेंगदाणे लसूण चटणी पावशेर. इकडं डिंक लाडू अर्धा किलो. इकडं मसाला 1.5 किलो ताईसाहेबांचा आहे. धना पावडर 1 किलो, जिरा 1.5 किलो, लसूण चटणी 1 kg, खजूर लाडू 1 kg, हळद अर्धा kg, डिंक लाडू अर्धा kg. इकडे ह्या ताईसाहेबांचा मसाला अर्धा kg, इकडे ह्या ताईसाहेबांचं लसूण चटणी मिरची पावडर. तर आता ह्या ऑर्डर ह्या आहेत 3 दिवसापूर्वीच्या मैत्रिणींना, त्या चालल्यात आज पॅकिंग करायच्या. सकाळी काय दिलं ते दुपाशी आणि आम्हाला जसं उरकतंय तसं आम्ही करतो, तुम्ही फक्त ना आम्हाला वेळ द्या बस.
जेवढं उरकतंय तेवढं करीत राहा.
आणि नवराताने यायच्या आधीच ऑर्डर टाका, नवरातानं आल्यावर बी टाका, पण ज्याला लय टायमिंगला खायचंय त्यांनी टाका लवकर, नाही तर घट उठायचं आणि लाडू यायचं.
असं काय करू नका. अगोदरच 8-4 दिवस टाकावं लागते.
हा, नाही तर घट उठायचं आणि तुमचं लाडू यायचं, तसं काही करू नका प्लीज.